आता या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची फुलं लावलेली आहेत. नेमका कन्सेप्ट काय आहे, याचा लोकांना काय फायदा, सेल कसा होतो, आपण जाणून घेऊया. सर, काय आहे विक्रीला?
सर, ही फुलं आहेत ना, याचं आपण रिसर्च केलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या व्हरायटी आहेत त्या. हे ग्लायडोस आहे. हे आपण ह्याचं हे एक पात आहे ना, हे आपण गुलछडी नाही का, गुलछडीमध्ये हे चार व्हरायटी आहेत.
हे सगळं पाण्यामध्ये येतं का?
हो, नाही नाही, पाण्यामधलं नाही. म्हणजे हे आपण आता दाखवायला आणलेलं आहे.
अच्छा.
हे जा असं असं
चला, आपण सुरुवात करू. हे कुठली फुलं?
हे ग्लायडोस म्हणते त्याला.
हे कुठली?
हे सगळे एकच आहे, एकच व्हरायटी आहे.
एकच व्हरायटी, कलर वेगळा.
हा. फक्त कलर वेगवेगळे आहेत.
हे कुठे उपलब्ध होतं, शेतकऱ्यांना कुठे मिळेल?
हे तुम्हाला आमचे ऑफिस आहे मांजरीला, झेड कॉर्नरला, ICRचं.
याचं एकरी उत्पादन किती आणि शेतकऱ्यांसाठी हा व्यवसाय कसा फायद्याचा?
सर, मी एवढं नाही सांगू शकत, कारण का मी काही सायंटिस्ट नाहीये. मी इथं स्टॉलवर मला बसवले, आमचे सायंटिस्ट बाहेर गेलेले.
लोकांनी तुमच्याकडची ही सगळं का घ्यावं, शेतकऱ्यांना काय फायदेशीर तुम्हाला माहित नाही.
हा.
हरकत नाही, आपण पुढच्या वेळेला नक्की इथं येऊ, अजून माहिती जाणून घेऊ. आपण एक नक्की जी व्यक्ती स्टॉलवर असते त्या व्यक्तीला सगळी माहिती असायला हवी. असो, पुढच्या वेळेला आपण त्यांचं पण म्हणणं जाणून घेऊया. आता या ठिकाणी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू विक्रीला ठेवलेल्या आहेत. नेमक्या या वस्तू काय आहेत, शेती पिकासाठी याचा काय फायदा होतो, आपण जाणून घेऊया. सर, हे सगळं विक्रीला ठेवलंय, याचा काय फायदा आहे?
डिस्प्ले.
फक्त डिस्प्ले, विक्रीला नाही.
डिस्प्ले.
काय शेतकऱ्यांना काय आव्हान?
आमचं रिसर्च सेंटर आहे.
रिसर्च सेंटर, रिसर्च सेंटरचं नाव काय?
राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र. मांजरी.
आतापर्यंत काय काय संशोधन केलं, शेतकऱ्यांना काय फायदा?
आमच्या वेगवेगळ्या व्हरायटीज काढलेल्या आहे आम्ही. मांजरी मेडिका, मांजरी श्यामा, मांजरी नवीन आमच्या.
द्राक्षासाठीच. मग आता ह्या ज्या बाटल्या तुम्ही ठेवलेल्या, याच्यामध्ये काय नेमकं?
ज्यूस आहे सर.
ज्यूस आहे, तो लोकांनी विकत घ्यायचा का काय?
आणि हे वाईन आहे. हे द्राक्षापासूनचे प्रॉडक्ट आहे सर.
मग शेतकऱ्यांना जर याची टेस्ट घ्यायची असेल तो उपलब्ध नाही. मग आता याच्यामध्ये नेमकी दारू आहे का तुमचा ज्यूस आहे का नेमकं काय आहे, लोकांना कसं कळणार आणि याची टेस्ट कशी कळणार?
वाईन नाही नाही ह्याचं मॅन्युफॅक्चरिंग होतं. म्हणजे हे कसं आम्ही सांगतो शेतकऱ्याला कसं करायचं, काय करायचं ते.
जी विकत आणून ठेवले का तुम्ही बनवलेले आहे?
नाही नाही, आम्ही बनवलेले.
याची टेस्ट नाही,
टेस्ट आता मिळू शकते तिथे ऑफिसला, संस्थेत.
इथं विक्रीला नाही.
नाही, विक्रीला नाही.
असो, शेतकरी बांधवांना याचा निश्चित फायदा होऊ शकेल. बघूया भविष्य काळामध्ये तसं ते नियोजन करतील. आता इथं अजून एक स्टॉल आहे, नेमकं विक्रीला काय आहे आणि त्याचा लोकांना काय फायदा आहे आपण समजून घेऊया. सर, काय सांगाल, हे विक्रीला कुठल्या वस्तू आहेत,
हे सर प्रगुण ॲग्रो फूड्सचं आहे. डिहायड्रेटेड व्हेजिटेबल्स अँड फ्रुट्सचं आपण प्रोसेसिंग करून ते शेल्फ लाईफ वाढवलेली आहे. हे आपले जामून स्ट्रीप आहेत, जांभळापासून केले. जांभूळ सीझनेबल आहे, ते जून जुलैमध्येच आपल्याला खायला मिळतं. तर आम्ही ते प्रोसेसिंग करून डिहायड्रेट केलं, तर ते आपल्याला शेल्फ लाईफ वाढवले, आपण ते 12 महिने पण खाऊ शकतो. हे
काय याचा आरोग्याला काय फायदा?
जांभळामध्ये जेवढे न्यूट्रिशन, प्रोटीन वगैरे असेल ते आपल्याला ते रेग्युलर भेटणारच. आपण डिहायड्रेट करतो म्हणजे फक्त त्याच्यातलं वॉटर कंटेंट काढतो, बाकी
आरोग्यावर उपायकारक परिणाम काय होतो?
जांभूळ हे डायबिटीससाठी उत्तम आहे. बाकीचे त्याच्यातले जे न्यूट्रिशनल फॅक्ट असतील ते पण आपल्या शरीराला उत्तम असतात, ते एक त्याचा फायदा होतो. आता हे बीटरूट आहे, बीटाची आपण पावडर केली, याच्यातून आयर्न डिफिशियन्सी आपल्या शरीराला हे करते, म्हणजे रक्त वाढीसाठी चांगलं आहे, पूरक आहे. बनाना पावडर आहे, हे बेबी फूड्समध्ये वापरला तर चांगल्या प्रमाणात, म्हणजे त्याच्या शरीराची ग्रोथ होण्यासाठी त्याचा उपयोग होतो.
प्रतिसाद कसा मिळतो?
हो, छान प्रतिसाद आहे, छान प्रतिसाद आहे.
छान मिळतोय. कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी लावलेल्या स्टॉलमध्ये चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय. अजून यांना काय काय सांगायचंय का? अच्छा, आपण पाहतोय पाठीमागे हे सगळे स्टॉल लावलेले आहेत. या स्टॉलवर शेतकरी बांधवांसाठी हे सगळे स्टॉल उपयुक्त आहेत. शेतकरी बांधवांनो, आजच्या या कृषी प्रदर्शनाचा शेवटचा दिवस आहे. इथं आल्यानंतर प्रत्येक स्टॉलला भेट द्या, नेमकं विक्रीला काय काय आहे माहिती घ्या, आपल्या स्वतःच्या ज्ञानामध्ये भर घाला आणि जी वस्तू आपल्या शेतीसाठी उपयुक्त असेल ती घ्या. सर, काय विक्रीला इथं ठेवलंय?
आपले शेती उपयोगासाठी NPK आहेत, 19 19 12 61 13 40 13 52 34 व आपल्या स्पेशालिटी ग्रेड आहेत. त्यानंतर आपल्या नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च केलेला आहे 1448 ओरोसॉल. त्यानंतर ट्रायफॅक्टर PMS म्हणून प्रोडक्ट आणलेला आहे आपण मार्केटमध्ये. एकदम एक्सलंट रिपोर्ट आहेत. त्यासाठी आपण ह्या ज्या ग्रेड पाहू शकतो, हा आपला नायट्रोजन आहे, आपला वाढीविडीसाठी आपण चांगला उपयोग करतो.
शेतकरी बांधवांना याचा काय नेमका फायदा आणि काय आव्हान कराल?
झाडाच्या वाढीसाठी व काळुकीसाठी चांगला उपयोग होतोय.
असा कधी एखादा डेमो घेतलेला आहे का, किंवा शेतकरी बांधवांना असं सांगाल का की बाबा तुम्ही एखादा आम्ही सुद्धा डेमो करू शकू?
घेतलेला आहे. हो, 100%. तुम्हाला कुठल्याही तुम्ही एखादा शेतकरी आम्हाला सांगा का त्या ठिकाणी तुम्हाला डेमो द्यायचा, आम्ही त्या शेतकऱ्यांना पूर्णपणे प्लॉटला माहिती व मार्गदर्शन करून डेमो सुद्धा त्या शेतकऱ्यांना आपण देतो त्या ठिकाणी.
तुम्ही हे जे प्रॉडक्ट केलेलं आहे हे शेतकरी बांधवांना जर हवं असेल तर कुठल्याही स्टॉलमध्ये मिळतं की तुमचं ठराविक ठिकाणी स्टॉल आहे?
आपल्या नारायणगावमध्ये कृषी शक्ती ॲग्रो क्लिनिक म्हणून शॉप आहे किंवा किसान ॲग्रो मॉल म्हणून दुकान आहे, त्या ठिकाणी सर्व शेतकऱ्यांना चांगल्या दरामध्ये आपली खत औषधे भेटतील त्या ठिकाणी.
कृषी विज्ञान केंद्र नारायणगाव यांनी जे शेतकरी मेळावा किंवा कृषी प्रदर्शन भरवलेलं आहे याचा तुम्हाला एक स्टॉल धारक म्हणून किती फायदा झाला?
भरपूर शेतकरी या ठिकाणी येतात, डीलर येतात, आपल्या प्रोडक्टची माहिती घेतात व आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन सुद्धा करतो, कोणत्या स्टेजला कोणतं प्रोडक्ट आपला घ्यायला पाहिजे. व शेतकऱ्यांना आता कांदा लागवड झालेली आहे, कांद्यामध्ये एक महिन्या स्टेजमध्ये कुठलं औषध दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, फुगवणीसाठी कुठलं औषध गेलं पाहिजे, भेसळ डोसमध्ये खताचे 2 डोस पडतात, त्यामध्ये कुठल्या डोसमध्ये आपला मॉलिक्युल जातो, तो शेतकऱ्यांना आम्ही मार्गदर्शन करतो त्या ठिकाणी.
कृषी विज्ञान केंद्राने ज्या पद्धतीनं स्टॉलची मांडणी केलेली आहे, नियोजन केलेलं आहे, याच्यामध्ये काही सुधारणा करणं अपेक्षित आहे का, का तुम्ही समाधानी आहे?
एकदम समाधानी आहे. खूप छान असा स्टॉल त्यांनी आम्हाला दिलेला आहे. वेळोवेळी ते स्टॉलला फेरी असते त्यांची, काय अडचण आहे का तुम्हाला, किंवा या ठिकाणी जे स्वच्छता वगैरे जी आहे ती खूप क्लिनिंगमध्ये आहे इथं या ठिकाणी, आणि खूप छान मार्गदर्शन त्यांचं नेहमी आम्हाला असतं व आम्ही पण त्यांना त्या ठिकाणी त्यांना शुभेच्छा किंवा त्यांचा आभार मानतो का त्यांनी असं याच्यापेक्षा अजून बदल करावे व आम्हालाही या ठिकाणी ही जी संधी दिली, आम्ही त्यांचे आभार मानतो.
कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख अनिल तात्या मेहरे, त्यांच्या टीमने आणि या सगळ्या मंडळीने अतिशय चांगल्या प्रकारे मेहनत घेऊन या ठिकाणी हे सगळे स्टॉल उभे केलेले आहेत. लोक समाधान व्यक्त करतायत. आता पाठीमागं आपण पाहतोय, इथे सुद्धा काही इन्स्ट्रुमेंट शेतीसाठी उपयुक्त आहेत. नेमकी ही इन्स्ट्रुमेंट काय आहेत, याचा शेतकऱ्यांना कशा प्रकारे फायदा आहे, आपण समजून घेऊया. सर, काय सांगाल, ही उपकरणं कुठली आहेत?
नमस्कार, या ठिकाणी आपला धनराज सेल्स सोमतवाडी या ठिकाणी आपण स्टॉल लावलेला आहे. ग्लोबल कृषी महोत्सव 2025 या ठिकाणी आपण शेतकऱ्यांसाठी भरपूर व्हरायटी घेऊन आलेलो आहे.
काय काय व्हरायटी?
त्यामध्ये आपण copper motor, aluminium motor, HTP motors, का पॉवर स्प्रेअर. त्यानंतर आपल्याकडे सगळ्यात मोठं मशीन या ठिकाणी अवेलेबल आहे, ते म्हणजे मुरघास करण्यासाठी कडबा कुट्टी. या मशीनची किंमत आहे 1,60,000 रुपये.
वॉरंटी किती?
वॉरंटी याला सर, हे खूप हेवी मटेरियल आहे. वॉरंटी याला 2 वर्षाची वॉरंटी आहे आणि हा ताशी याचा स्पीड जवळजवळ 5 टनाचा स्पीड आहे. तासाला हे 5 टन मटेरियल शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करतं. त्यानंतर आपल्याकडे या ठिकाणी दुसऱ्या प्रकारचे
असं इथेच उभे राहा, म्हणजे तुम्ही कॅमेरामध्ये दिसाल.
ओके.
बोला बोला.
यानंतर आपल्याकडे या ठिकाणी डाळमिल अवेलेबल आहे. शेतकऱ्यांसाठी डाळमिल आपण अवेलेबल केलेली आहे. त्याचबरोबर आपल्याकडे ही कडबाकुटी, भोंगा कडबाकुटी, मिनी भोंगा कडबाकुटी, ट्रॅक्टर ऑपरेटेड भोंगा कुटी आहे. त्याच पद्धतीने आपल्याकडे सगळ्यात महत्त्वाचं सध्या हे चायना इम्पोर्टेड ही मशीन आहे. ही मुवेबल मशीन आहे. एका ठिकाणी हा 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 राईट राईट सर, ही चायना इम्पोर्ट केलेली मशीन आहे.
हा, आपण ही मशीन समजून घेऊया. याची जरा चर्चा मार्केटमध्ये होते. नेमका कन्सेप्ट कसा आहे?
यामध्ये फिक्स 4 ब्लेड अवेलेबल आहेत. यामध्ये या ठिकाणी शेतकरी चारा टाकणार, हा कन्व्हेअर बेल्ट फिरला जाणार आणि या ठिकाणी चारा आउट होण्यासाठी या ठिकाणाहून चारा आउट होतो आणि याचा ताशी स्पीड 1500 किलोचा आहे, म्हणजे 1.5 टन तासाला चारा आउट करणार. या ठिकाणी गिअर्स अवेलेबल आहेत. आपल्याला लांब चारा सुद्धा अवेलेबल होतो, छोटा चारा सुद्धा अवेलेबल होतो. याच्यात एक छोटं मॉडेल आपण या ठिकाणी रायपूरमधून आपण इम्पोर्ट करत असतो. रायपूर या मशीनची किंमत 17, याची 17,000 रुपये किंमत आहे आणि याची 22,000 रुपये किंमत आहे.
याची किंमत काय? याची वॉरंटी किती?
याची वॉरंटी सर 2 वर्षाची वॉरंटी असणार आहे. याला कॉपर मोटर आहे 3 HP ची आणि 2800 RPM असणार आहे.
आता याच्यामध्ये तुम्ही जी कुट्टी बनवता, कुठल्या कुठल्या याची म्हणजे वस्तू म्हणजे मीन्स मका, ऊस किंवा अजून कशा कशाची कुट्टी होते?
यामध्ये सर्व प्रकारची कुट्टी होते, पण इव्हन ऊस, त्याच्यानंतर गहू, सगळी तुम्ही कोणत्याही
काय सर्व म्हणजे काय?
हत्ती गवत, सुकलेला चारा.
हत्ती गवत, कोणताही टाका तुम्ही, सुकलेला ओला चारा, कोणताही चारा तुम्ही टाकू.
समजा ओव्हरलोड झालं तर मग काय मार्ग?
हा, ओव्हरलोड झालं की मोटर जाग्या बुंग असा आवाज होणार, स्टार्ट होणार आणि परत रिस्टार्ट करून घ्यायची.
याला ऑलरेडी ओव्हरलोड होतच नाही याच्यात. याच्यात छोटे चार ब्लेड आहेत, कटर ब्लेड, आणि जे कटर ब्लेड आहे ते एकदम कार्बन हाय स्पीडचे आणि ही कुट्टी चालताना एकदम हाय स्पीड चालते. याची जी मोटर आहे ती 3 HP ची हाय स्पीड मोटर आहे, त्याच्यामुळे याच्यात चारा गुतत नाही. आणि एकतर बायकांच्या दृष्टीने सेफ आहे एकदम. म्हणजे जर मोठी कुट्टी असेल त्याच्यात बायकांचे पदर गुततो, आपण 2-3 घटना पाहिल्या ज्याच्यात केस गुततो, हात जातो, त्याच्यामुळं भरपूर दुर्घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ही सुरक्षिततेच्या दृष्टीने एकदम छान कुट्टी आहे.
मॅडम, मला सांगा, अतिशय चांगली मशिनरी आहे, शेतकऱ्यांसाठी उपयुक्त आहे. हे सिंगल फेज का काय नेमकं?
सिंगल फेज, 3 HP motor आहे याला.
विजेची बचत?
विजेची बचत होते याच्यातून आणि आपली सर्व्हिस आहे, जिथे तुमचे मोटर बंद पडेल आपण त्याला रिप्लेसमेंट, लगेच रिप्लेसमेंट.
याची वॉरंटी किती सांगितली?
एक वर्षाची.
एक वर्षाची. एक वर्षामध्ये काय काय झालं तर रिप्लेस करून देणार का दुरुस्त करून देणार?
तुमची मोटर बदली नाही, तुमची मोटरला काही हो, तुमची मोटर आज बंद पडली, आज आमच्याकडनं कुठे नेली, उद्या बंद पडली, आम्ही रिप्लेसमेंट देतो त्याची.
शेतकरी बांधवांना काय आवाहन कराल, प्रामुख्याने दूध उत्पादक व्यावसायिकांना?
दूध उपयोग आपल्याकडे सर्व प्रकारच्या एकदम शेतीसाठीच्या आधुनिक मशिनरी आहेत. हा पॉवर वीडर आहे, ही 35 HP ची मोठी गडबा कुट्टी आहे. आपल्याकडे ही डाळ मिल पण आहे आणि ह्या आपल्याकडे जुन्नर भागात सगळे तांदूळ उत्पादक शेतकरी भरपूर आहेत. तांदूळ उत्पादक शेतकऱ्यांसाठी आपल्याकडे छोट्या राईस मिल पण आहेत आणि आपल्याकडे ही मिरची कांडप आहे, ज्याच्यासाठी आपण लघु उद्योग जरी करायचे ठरले तर PMFME नावाची आपल्याकडे योजना आहे सरकारची, त्याच्यातून आपण 35% सबसिडी लोकांना मिळवून देतो. आणि ह्या ज्या आपल्या मशिनरी आहेत त्याच्यावर आपण गव्हर्नमेंटची लोकांना सबसिडी मिळवून देतो. जी गव्हर्नमेंटकडनं अनुदानावर मशिनरी मिळतात त्याचे मी स्वतः फॉर्म भरून देते, त्यांचे आपण पेपर अपलोडिंग करतो. सगळ्या मशीनवर आपल्याकडे सबसिडी अवेलेबल आहे. आणि मी शेतकरी बांधवांना हीच म्हणजे चांगलं करेल की आपल्या घराची सुरक्षितता पाहून आपण सगळे जे इक्विपमेंट घेताना सगळे आपल्या शेतकऱ्यांनी आपल्या घराची सुरक्षितता पाहून मशीन घ्याव्यात. आणि आपलं दुकान सोमतवाडीला आहे जुन्नरला, तर आमच्या दुकानाला 9359025194, त्याच्यावर तुम्ही कॉल करून दुकानाला व्हिजिट देऊ शकता.
काय तुमचा मोबाईल नंबर?
धन्यवाद.
दूध उत्पादक व्यावसायिकांनो, अतिशय मॅडमनी चांगली माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांच्या हितासाठीचा हा उपक्रम आहे. एकदा भेट द्या, इथे शक्य झालं नाही तर त्यांच्या दुकानावर भेट द्या. शेतकऱ्यांच्या प्रामुख्याने दूध गवळी जे शेतकरी आहेत त्यांच्यासाठी हे फायद्याचं आहे. एकदा अनुभव घ्या. तुम्हाला जर समजा ही मशिनरी त्याचा अनुभव चांगला आला नाही किंवा वॉरंटी मिळाली नाही तर आमच्याशी पण संपर्क साधा. पण प्रामुख्याने त्यांनी सांगितले ही जी मशिनरी आहे, अनेकदा आपण पाहतो महिला वर्ग कुट्टी करत असताना साडी अडकली किंवा हात अडकला, अपघात होतात. ह्या मशिनरीमध्ये असा कुठलाही प्रकार होत नाही, विजेची बचत होते आणि प्रामुख्याने समजा ही जरी मशीन ट्रिप झाली तरी काही अडचण येत नाही. मोटर जळाली किंवा काही झालं तर बदलून दिली जाते असा त्यांचा दावा आहे. जर यांनी यांचा दावा खरा केला नाही, तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटला तर आम्हाला संपर्क करा. आपलं ब्रीद वाक्य आहे, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. शेतकरी बांधवांना संपर्क करा.